केंद्र शासनाच्या सूचनेनुसार यावर्षीच्या सप्टेंबर ते डिसेंबर महिन्यामध्ये एकविसावी पशुगणना होणार आहे. जिल्हा पशुधन उपायुक्त यांची पशुगणना अधिकारी म्हणून नेमणूक होणार आहे. महापालिका क्षेत्र वगळून संपूर्ण जिल्ह्यात पशुगणना केली जाईल. त्यानंतर जिल्ह्यातील एकूण पशुधन, पशुपालकांसमोरील अडचणी स्पष्ट होतील.
सन दोन हजार एकोणीस नंतर आता दोन हजार चोवीसमध्ये पशुगणना होणार आहे. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार सप्टेंबर ते डिसेंबरमध्ये पशुगणनेचं काम केलं जाईल. पशुगणनेच्या माहितीचं संकलन आणि छाननी ही एका मोबाईल ॲपद्वारे केली जाणार आहे. ग्रामीण भागातील तीन हजार कुटुंबांसाठी एक आणि शहरी भागातील चार हजार कुटुंबांसाठी एक प्रगणक असेल. पुण्यातील पशुसंवर्धन आयुक्त कौस्तुभ दिवेगावकर यांनी त्याबद्दलचा आदेश काढलाय. केवळ कागल तालुक्यातील पशुगणनेसाठी सोळा प्रगणकांची नियुक्ती करण्यात आली आहे. सुमारे चार महिने हे काम चालणार असून त्यातून जिल्ह्यातील एकूण पशुधन, कोणकोणते पाळीव प्राणी आहेत, पशुपालकांसमोरील अडचणी यासह इतर अनेक मुद्द्यांची माहिती समोर येणार आहे.